एकदा एका वाईट मार्गामध्ये एक एकदा पाऊल पडला की पुन्हा या जीवनामध्ये युटर्न मारायला मारण्याची सिस्टम नाही सज्जन हो. पुन्हा युटर्न मारता येत नाही. का होतंय माणसाच्या जीवनात सज्जन हो? ऐका, पाच प्रकारची महापापशास्त्रात सांगितलेत पहा. कोणते कोणते ऐका लक्ष देऊन. एक आहे स्तेनो हिरण्यश्च सुराम पिबंश्च गुरोस्तल्पमावसन ब्रह्माहा चैते पतंती चत्वारः पंचमश्चाश्चरस्तैः इति. चोरी करणारा महापापी आहे. पाच महापाप सांगतोय का? चोरी करणारा महापापी आहे, दारू पिणारा महापापी आहे, गुरुच्या पत्नीकडे वाईट नजरेनं पाहणारा महापापी आहे आणि छोट्याशा बालकाची ब्रह्महत्या करणारा महापापी आहे. किती झाले? चार. पुन्हा एका, चोरी करणारा, दारू पिणारा, गुरुच्या पत्नीकडे वाईट नजरेनं पाहणारा आणि छोट्या बालकाची हत्या करणारा पाचवा. हे पाच महा चार महापापी आहेत, हे चार. आणि या चौघापैकी कोणाही एक जणाची, चौघापैकी कोणाही एक जणाची संगती करणारा पाचवा, तो सुद्धा तितक्याच पापाचा भागीदार आहे. कशामुळे झाला तो पाचवा? संगती केली म्हणून, वाईटाची संगती केली म्हणून पाचवा सुद्धा तितक्याच पापाचा महा महापापाचा भागीदार आहे सज्जनो. एकदा एका वाईट मार्गामध्ये एक एकदा पाऊल पडला की पुन्हा या जीवनामध्ये युटर्न मारायला मारण्याची सिस्टम नाही सज्जनो. पुन्हा युटर्न मारता येत नाही. एकदा वाईट मार्गावर एक तर पाय टाकू नका. टाकण्यापूर्वी एकदा नाही दहा वेळेस विचार करून पहा. पण एकदा का पाऊल पडला ना तर मग मात्र पुन्हा या सिस्टम मध्ये युटर्न घेता येत नाही सज्जन हो. एकदा पुढे गेला ना माणूस, आयुष्याची बरबादी ठरलेली आहे. का होतंय माणसाच्या जीवनात सज्जन हो? ऐका, अर्जुनानं देवाला प्रश्न विचारलाय भगवद्गीतेमध्ये. अर्जुन विचारतोय भगवान परमात्म्याला, सांगा ना देवा, अथ केन प्रयुक्तोयम पापम चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः.
अर्जुन विचारतोय, देवा सांगा ना देवा, माणसाची इच्छा नसताना माणूस वाईट मार्गाकडे का वळतो? का माणसाचं पाऊल वाईट मार्गाकडे जातं सांगा देवा. त्यावेळेला माझ्या भगवान परमात्म्याने अर्जुनाला सांगितलं, ऐक अर्जुना ऐक, का माणूस वाईट मार्गाकडे जातो? त्याचं उत्तर देवानं दिलं, काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. अर्जुनाला भगवंतानं उत्तर दिलं, अर्जुना त्याचं कारण आहे काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः. त्याचं कारण रजोगुण आहे, रजोगुण. एकदा माणसाच्या जीवनामध्ये रजोगुण चढला, फार अवघड काम आहे महाराज, फार अवघड काम आहे. सत्वगुण प्रधानता जीवनामध्ये असावी. एकदा का रजोगुण निर्माण झाला ना की तो तमोगुणाकडे माणसाला नेत असतो. तिथं बी असंच आहे, पुन्हा you U turn मारण्याची सिस्टम नाही. एकदा तमोगुणाकडे माणूस गेला की पुन्हा सत्वगुणाकडे येणं फार कठीण काम आहे. म्हणून सत्वगुणामध्येच राहणं पसंत केलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल महाराज रजोगुण वाढतो कशानं? तो वाढतो सज्जन हो आपल्या आहार विहाराने, आपल्या खानपानामुळे हा रजोगुण वाढत असतो. आहार कसा असावा? आहार शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धो ध्रुवा स्मृती. आहार जर आपण जैसे सेविजे अन्न आणि तैसेची होय मन, जसं अन्न आपण ग्रहण करू ना तसं माणसाचं मन बनतंय. आपलं आपण काय खाल्लं पाहिजे आणि काय पिलं पाहिजे याचा विचार माणसानं केला पाहिजे सज्जनो. जीवनामध्ये कधी वाईट आहार घेऊ नका आणि वाईट पेय कधी पिऊ नका. आज जर बघायला गेलो सज्जन हो तर मंदिरं कमी, गावामध्ये मंदिरं कमी आहेत. बऱ्याच वेळेला गावात मंदिरं जर झाले ना, जरा दोन चार मंदिरं जर बांधले गावातल्या लोकांनी, तर निधर्मवादी नास्तिक लोकांना त्यांचा पेव फुटत असतो. ते म्हणतात या गावातल्या लोकांना काही कामधंदे आहेत का नाही, सगळे मंदिरच केलेत गावामध्ये. चार मंदिरं गावात झाले तर म्हणतात सगळे मंदिरच केले, गावातला सगळा पैसा मंदिरातच उडवायला लागले हे लोक. पण ती माणसं, ते निधर्मवादी माणसं असा कधी प्रश्न करत नाहीत. गावात चार मंदिरं झाले आणि चाळीस धाबे झाले, याचा कधी केला का विचार? अरे मंदिरात गेलेला माणूस त्याचं जीवन योग्य मार्गावर गेल्याशिवाय राहणार नाही. धाब्यावर जाणाऱ्यांचं काय हो?
घरी जेवण करत नाहीत माणसं, धाब्यावर जातात, मांसाहार करतात, मदिरापान करतात कित्येक लोक सज्जन हो. आयुष्यामध्ये खायला आणि प्यायला जास्त पैसा लागत नाही, ही चैन करण्यासाठी जास्त पैसा लागतो जीवनात सज्जन हो. मनाचे चोचले पुरवण्यासाठी हा सगळा जास्त खटाटोप असतो. म्हणून जीवनामध्ये अन्न चांगलं घ्या. तुम्ही आम्ही फार सामान्य माणसं आहेत बघा. आचार्य पितामह भीष्मांसारख्या महान विभूतीच्या मनावर त्या अन्नाचा परिणाम होतो सज्जन. तुम्ही आम्ही फार सामान्य माणसं आहे. ज्या वेळेला भीष्माचार्य शरपंजरी पडलेले आहेत बघा, शेवटचे श्वास भीष्माचार्य आचार्य भीष्म मोजतायत, शेवटचे श्वास निघून जाणार तेव्हा माझा कृष्ण परमात्मा पांडवांना घेऊन त्या पितामहांच्या जवळ गेला आणि पितामहांना सांगितलं की हे पितामह, पांडव हस्तिनापुराचे राजे झालेले आहेत, त्यांना नीतीचा उपदेश तुम्ही सांगा. पितामहांच्या मुखातून गोड असा नीतीचा उपदेश सुरू झाला. ज्या वेळेला पितामहाच्या मुखातून सज्जन हो अस्खलित तत्वज्ञान बाहेर पडायला लागलं ना, त्यावेळेला मध्येच द्रौपदी हसायला लागली. द्रौपदीला विचारलं पितामहांनी, बेटा द्रौपदी क्यों हंस रही हो, क्या बात है? कुछ नहीं पितामह, ऐसे ही हंसी आ गई. अरे बेटा तुझे पता है तू आर्य नारी है, आर्य नारी, और आर्य नारी ऐसे ही हंसा नहीं करती. बताओ कोई तो वजह होगी हंसने की, बताओ क्यों हंस रही हो? द्रौपदीने उत्तर दिलं. द्रौपदी म्हणते, पितामह आज तुमच्या मुखातून हे तत्वज्ञान ऐकून आज मला हसायला येतंय, हसू नको तर काय करू? पितामह अहो ज्या वेळेला भरलेल्या सभेमध्ये माझ्या केसांना पकडून दुर्योधन दुशासनानं फरफटत ओढत ओढत आणलं होतं, भरलेल्या सभेमध्ये माझ्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगण्याचा प्रयत्न केला जात होता पितामह, त्यावेळेला मला पूर्ण विश्वास होता की ज्या सभेमध्ये माझे आचार्य पितामह भीष्म बसलेले आहेत, मजाल नाही माझ्या अंगाला कोणाची हात लावण्याची सुद्धा. पण पितामह जेव्हा मी तुम्हाला विचारलं की सांगा ना पितामह, ज्या पत्नीचे पती अगोदर अगोदरच द्यूत कर्मामध्ये हरलेले आहेत, पराभूत झालेले आहेत, त्या पराभूत झालेल्या पतींना आपल्या पत्नीला डावावर लावण्याचा अधिकार आहे का, सांगा ना पितामह. त्यावेळेला तुम्ही मान खाली घातली पितामह, काही बोलला नाही तुम्ही त्यावेळेला.
कुठं गेलं होतं त्यावेळेला तुमचं हे तत्वज्ञान जे आता तुमच्या मुखातून बाहेर पडतंय? सज्जना हो, आचार्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. आचार्य पितामह द्रौपदीला म्हणतात, बेटा द्रौपदी, त्यावेळेला सुद्धा हे तत्वज्ञान माझ्या हृदयामध्येच होतं, परंतु ऐक द्रौपदी, प्रत्येक माणूस हा अर्थाचा गुलाम असतो. प्रत्येक माणूस हा अर्थाचा गुलाम आहे. त्यावेळेलाही हे तत्वज्ञान माझ्या जवळच होतं, परंतु त्यावेळेला माझ्या शरीरात जे रक्त होतं ते रक्त दुष्टाच्या अन्नापासून तयार झालेलं होतं. दुष्ट दुर्योधनाच्या अन्नाचं रक्त माझ्या शरीरात होतं, त्यामुळे त्या रक्ताच्या खाली हे तत्वज्ञान दबून बसलेलं होतं, बाहेरच आलं नाही, व्यक्त नाही होऊ शकलो मी द्रौपदी. त्यावेळेला मी नाही व्यक्त होऊ शकलो, पण तुझ्या नवऱ्यानं अर्जुनाने माझ्या शरीरामध्ये एवढे बाण मारले, माझ्या शरीराची चाळणी करून टाकली, चाळणी. जे काही त्या दुष्टाच्या अन्नापासून तयार झालेलं रक्त होतं ते सगळं रक्त आता जमिनीवर सांडलंय, सगळं रक्त सांडलं जमिनीवर, आणि आता मी विरक्त झालो, विरक्त झालो. आणि आता जे काही आहे माझ्या शरीरात ते फक्त तत्वज्ञान आहे, जे आता माझ्या मुखातून बाहेर पडतंय. विचार करा मायबाप, आचार्य भीष्मासारख्या भीष्माचार्यासारख्या नैष्ठिक ब्रह्मचर्यत्व पालन करणाऱ्या महात्म्याच्या मनावर जर त्या अन्नाचा, खाण्याचा आणि पिण्याचा एवढा परिणाम होतो, तर विचार करा मायबाप, तुमच्या आमच्या मनावर काय होणार नाही हो. म्हणून जीवनामध्ये अन्न काय खावं आपण आणि काय प्यावं याला मर्यादा असल्या पाहिजे. हा बिंदू सज्जन हो स्वैराचारी जीवन जगू लागला. बायकोच्या पैशावरती, फुकटच्या पैशावरती मज्जा करू लागला. रोज मदिरा पान करायचा, वेश्यागमन करायचा. आणि एक गंमत आहे बघा जीवनामध्ये, एकदा का माणसाच्या जीवनात एक विकार जडला, एक वाईट व्यसन लागलं की ते अनेक व्यसनांना जन्म देत असतं. म्हणून तर म्हटलं की या सिस्टम मध्ये पुन्हा युटर्न घेण्याची पद्धत नाही. आजही कित्येक लोक असे आहेत सज्जन हो, या भारताचा जर विचार केला तर भारत देशामध्ये बावीस टक्के लोक, बावीस टक्के लोक या भारत देशामध्ये सज्जन हो दारू पिल्यामुळं मरतात. किती? बावीस टक्के लोक. त्यातले सात टक्के लोक असे आहेत, सात टक्के ज्या लोकांना दिवस नंतर निघतो ना अगोदर दारू प्यायला लागते.
हे पहा, गावामध्ये जर आपल्याला सुधरायचं असेल, खरंच गाव मनातून सुधरायचं असेल, गावातले लोक जर बदलवायचे असतील, तर गावाचा प्रतिनिधी म्हणून जो आपण ज्याला निवडून देतो ना, त्याचे या काही गोष्टी त्याचं कर्तव्य असतं. बघा, तुम्ही आळंदी क्षेत्रात जर कधी गेलात, आळंदी गावामध्ये, तर आळंदी ही सगळ्या जगाला माहिती ज्ञानोबारायांची आळंदी आहे. पण त्या आळंदीमध्ये त्या लोकांनी, तिथल्या नगराध्यक्ष लोकांनी त्या आळंदीचं पावित्र्य जवळजवळ बऱ्याचशा अंगाने सांभाळलेलं आहे. आजही तुम्ही जर आळंदी गावात गेलात तर आळंदीत एकही दुकान तुम्हाला मांसाहाराचं शोधूनही सापडायचं नाही अख्ख्या आळंदीमध्ये. तालुका प्लेसचं गाव आहे, पुणे जिल्ह्याला बिलकुल खेटू नये गाव, नगर नगरपालिका आहे, आळंदी नगरपालिका आहे, तालुक्याच्या लेवलचं गाव आहे, पण अख्ख्या गावामध्ये एकही मांसाहाराचं दुकान तुम्हाला शोधूनही सापडायचं नाही आणि एकही दारूचं दुकान तुम्हाला गावात शोधून सापडायचं नाही. या गोष्टी मला वाटतं जपल्या पाहिजे आपण. काल मंदिरातून येताना दिसलं म्हणून बोललो, बाकी गाव तुमचे आणि तुम्ही गावाचे आहात. आम्ही काय सात दिवसाचं आमचा संबंध आहे, सवय लागली त्याची. हे बघा, विदाऊट अल्कोहोल जशी गाडी चालू शकत नाही, तसं विदाऊट अल्कोहोल माणसाची बॉडी सुद्धा चालू शकत नाही. माझ्या भगवान परमात्म्याने आपल्या शरीरामध्ये एवढी सुंदर रचना निर्माण केलेली बघा, एवढी सुंदर रचना देवानं केली आहे की ऑटोमॅटिक माणसाच्या शरीरामध्ये अल्कोहोल तयार होतं. जेव्हा आपण घास चावत असतो ना, तेव्हा या दाबाडातून ते अल्कोहोल आपल्या आतड्यामध्ये मिक्स होत असतं. दाभाडातून ते तयार होण्याची मशीन आहे. सगळं शरीरामध्ये सिस्टम बसवलंय. पण ही दारू पिणारी माणसं ज्या वेळेला दारू पितात, दारू सुद्धा एक वेगळं अल्कोहोल आहे. ज्या वेळेला माणसाच्या शरीरामध्ये दारू जाते ना सज्जन हो, बाहेरचा अल्कोहोल शरीरातल्या अल्कोहोलमध्ये मिक्स केल्यामुळं ते शरीरात अल्कोहोल निर्माण करणारी, लाळ निर्माण करणारी जी मशीन आहे ती मशीन बंद पडून जाते. साधा व्यवहार आहे, साधा. बापू, पेट्रोलच्या गाडीमध्ये जर डिझेल टाकलं तर काय होईल? काय होईल सांगा बरं? डिझेलच्या गाडीत पेट्रोल टाका किंवा पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाका, काय होईल? पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकल्यावर इंजिन लॉक होऊन जातं, गाडी चालू शकत नाही ती, लॉक होतं इंजिन लॉक. मग विचार करा, अरे ज्या ज्या इंजिनमध्ये अमृत टाकायचे, अमृत हे हे इंजिन माणसाची बॉडी म्हणजे इंजिन, हे अमृताचं इंजिन आहे. या अमृताच्या इंजिनामध्ये जर गटारातलं पाणी नेऊन टाकलं तर काय होईल सांगा ना? कसं टिकायचंय?
होती गंमत असे की बाहेरची ही दारू टाकल्यामुळे, बाहेरचं अल्कोहोल टाकल्यामुळे शरीरातलं अल्कोहोल तयार करणारी मशीन बंद पडून जाते आणि शरीरात अल्कोहोलच राहत नाही आणि अल्कोहोल शिवाय माणूस उभा राहू शकत नाही. म्हणून शरीरातलं अल्कोहोल तयार करणारी मशीन बंद पडली की बाहेरच्या अल्कोहोलची सवय लागते. म्हणून सज्जन हो, दिवस निघायच्या आधी त्या लोकांना झोपेतून उठले की दारू लागते प्यायला, कारण उभाच राहू शकत नाहीत. नाही दारू पिली तर माणसाचे हात थरथर कापतात, त्या पाय थरथर कापतात, उभा नाही राहू शकत ते लोक. मग त्यांना बी कळतंय, त्यांना म्हणा तुम्ही बघा, अटल दारू पिणाऱ्या माणसाला विच-, म्हणा विचारून पहा, बाबा अरे दारू चांगली नाही रे बाबा, आयुष्याची बर्बादी करते, वाटोळं केलंय अनेक लोकांच्या जीवनाचं या दारूने, आयुष्याची राख रांगोळी करण्यासाठी कारण ठरते ही दारू, ही नादी लागू नको. तो म्हणतो मला बी कळतंय, हो मला पण कळतंय, परंतु आता काही करू शकत नाही, माझी गाडी फार पुढे गेलेली आहे. म्हणून जीवनामध्ये सज्जन हो, वेळीच आपल्या इंद्रियांना आवर घालण्याचा प्रयत्न केला पाहिजे, मनावर आपल्या कंट्रोल, इंद्रिय जय. आणि ह्या कशाने होतो? भगवंताच्या नामस्मरणाने. अखंड भोले बाबाचं स्मरण करत राहा, कितीही वाईट असू द्या, आपलं मन सज्जन हो. मी तर असं म्हणेल, जर तुम्ही रोज सकाळी नित्य नेमाने रुद्राष्टकमचं पाठ करा, तुमचं मन कधी वाईट मार्गावर पाऊल टाकणार नाही. पहा, शेवटी माणूस आहे, जीव आहे. जीव म्हणल्यानंतर कोणीही असू द्या, केवढाही असू द्या, तरी प्रत्येकाचं मन आहे. शेवटी मन फार चंचल आहे, ते वाईट मार्गाकडे माणसाला ओढल्याशिवाय राहत नाही. परंतु त्या वेळेला सुद्धा आपला विवेक जागा होतो कधी, जर आपल्या जीवनात साधना असेल तर.